प्रेम आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून संपर्क कृष्णात कोळी सर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी पाहत आपण मराठी न्यूज एवीस शनिवारी बाळूमामाचा भंडारा उत्सव हबप तुकाराम बाबा महाराज मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच येणाऱ्या अमावस्येला म्हणजे एकोणतीस मार्च रोजी जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सव पार पडणार आहे येळवी येथे बाळूमामांच्या भक्तांच्या सहकार्याने श्री संत बाळूमामांचे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे संपूर्ण मंदिर हे ब्रह्मकमळात आहे श्रीच्या मनमोहक मूर्त्या तसेच बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या नागेश्वराचे शिखर मंदिरावर उभारण्यात आले आहे येथे दरवर्षी बाळूमामांचा जन्मोत्सव पुण्यतिथी भंडारा उत्सव आषाढी कार्तिकी एकादशी महाशिवरात्री गुरुपौर्णिमेला साजरी केली जाते नित्यनेमाने सकाळी व संध्याकाळी सात वाजता मंदिरात आरती होते दर रविवारी कन्या व आंबेलचा प्रसाद तर दर अमावास्येला महाप्रसादाचे नियोजन भक्त मंडळींकडून केले जाते मंदिराच्या वतीने विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात यंदाचे भंडारा उत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे शनिवारी एकोणतीस मार्च रोजी भंडारा उत्सवानिमित्त पहाटे पाच वाजता श्री महाअभिषेक सकाळी सातला नित्य आरती संध्याकाळी सहा वाजता स्त्रीच्या पालखीचे वस्तीवरून आगमन सात वाजता बाळूमामाच्या चरित्र कथेवर अप्रतिम संगीत कीर्तन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होणार आहे या सर्व कार्यक्रमात श्रीकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप्पा तुकाराम बाबा महाराज यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे एडवी येथे होणाऱ्या बाळूमामांच्या भंडारा उत्सवास भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे बाळूमामाच्या नावानं चांग सर्व भाई भक्तांना की दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता जगाचा मादक बाळगमाचा जो आनंद उत्सव आदमापुरामध्ये साजरा होतो त्यानंतर लगेजाची ओढ लागते ते म्हणजे येळवी गाव प्रत्येक वर्षी येळीमध्ये भांडारा उत्सव साजरा करण्याचा एक संकल्प येळवी गावातील ग्रामस्थ सर्व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येक वर्षी करतात तोच उत्सव ह्याही वर्षी तेवढ्याच आनंदात आणि तेवढ्या दिमागात करण्याचा मानस गावातील सर्व ग्रामस्थ आजी माझी सर्व पदाधिकारी माध्यमातून या ठिकाणी होतोय दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मध्यवस्ती इथून बाळूमाची पालखी मंदिराच्या दिशेनं होती नगर प्रदक्षिणा होईल हो आणि सायंकाळी ठीक साडेसात वाजता सात वाजता श्री विक्रांत सूर्यकांत जगताप मेजर यांचे संगीतमय कीर्तन बाळूमाच्या जीवन आधारित ज्या जगाचा मालक बाळूमाचा जे वैभव ज्या काळामध्ये ज्यांनी कार्य केलं त्या कार्याचा उल्लेख नाही तुमच्या आमच्या मनामध्ये रुजण्यासाठी तुमच्या आमच्या मनामध्ये त्याचा आदर्श घेण्यासाठी सुंदर कीर्तन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे माझी सर्व भाविकांना विनंती की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या भंडारा उत्सव सहभागी होऊन पुण्य लाभ घ्यावा ऐसा लाभ चुकविला चुका म्हणे वाया गेला त्या परमात्म्याची ओढ मनामध्ये आपण सर्वांनी ठेवावी या येळीच्या माळावरती काय वाजतं गाजत माझ्या बाळूमाचा भंडारा उत्सव या डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण सर्वांनी यावं माध्यमातून सांगतो दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद देखील या ठिकाणी भंडारा उत्सव आपण सांगतो आणि भंडार उत्सवच्या माध्यमातून आपण सर्वांनी या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो ज्यांना ज्यांना आदमापुला जाता नाही त्याचा तो, तो आनंद घेतला भंडार उत्सवचा काय असतो तो येऊ गावामध्ये आपण सर्वांनी भंडार उत्सव म्हणजे काय आपण ह्याच देही ह्या डोळा बघण्यासाठी येणाऱ्या एकोणतीस तारखेला मी येतोय तुम्ही धन्यवाद जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा